कळवण येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर यशस्वीपणे पार. कळवण, जिल्हा नाशिक महसूल विभागाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचे आयोजन कळवण येथे करण्यात आले. या शिबिरात विविध सरकारी योजनांचा लाभ देण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान कर्तव्यदक्ष व संवेदनशील तहसीलदार माननीय रोहिदास वारुळे साहेब यांनी भूषवले. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ व सरस्वती मातेच्या प्रतिमा पूजनाने झाली. यावेळी प्राध्यापक सुनील जोपळे, अध्यक्ष ऑफरोट रत्नागिरी यांनी प्रमुख वक्ता म्हणून मार्गदर्शन करत तहसीलदार वारुळे साहेबांचे सामाजिक भान, लोकाभिमुखता व कार्यकुशलतेचे भरभरून कौतुक केले. शिबिरात फार्मर I D, जात प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, घरकुल मंजुरीचे दाखले, अनाथ, घटस्फोटित, विधवा, भूमिहीन यांना दाखले प्रतिकात्मक स्वरूपात वाटप करण्यात आले. महसूल विभागाच्या विविध योजनांची माहिती व मार्गदर्शन लाभार्थ्यांना देण्यात आले. यावेळी माननीय तहसीलदार रोहिदास वारुळे, A P I Sandeep Pardeshi, Abhona police station, माननीय हरिचंद्र देसाई, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षक, माननीय भाई उर्फ बंटी पाटील, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, अर्चना पवार, ग्रामपंचायत सदस्य, मंडळ अधिकारी विलास पगार, तलाठी चेतन वाघेरे, श्रीमती अर्चना पवार, गायत्री बागुल, सोनल चव्हाण, ज्योती बोरसे, योगेश जागले, प्रशांत जाधव, पांडुरंग हिंदोळे, भावेश आवारी, पूनम महाले, रोहिणी घारे इत्यादी महसूल अधिकारी, सेतू केंद्र चालक महेश चव्हाण, ललित मुसळे, संतोष अहिरे, गंगाधर साबळे आणि पत्रकार बंधू उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राचार्य सूर्यवंशी सरांनी तर आभार प्रदर्शन मंडळ अधिकारी माननीय विलास पगार यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी तहसीलदार वारुळे साहेबांनी जिवंत सातबारा योजना आणि इतर शेतकरी केंद्रित योजनांची माहिती देत शेतकऱ्यांनी यामध्ये सक्रिय सहभाग नोंदवावा असे आवाहन केले. महसूल विभागाच्या या उपक्रमाचे समाजात सर्वत्र कौतुक होत आहे. Twenty four live Maharashtra news bureau, Nashik.